आता देशासमोर भावी पिढी घडविण्याचं, नव्या पिढीला निरोगी ठेवण्याचं आव्हान आहे. त्यासाठी मुलांच्या काही वाईट सवयी दूर केल्या पाहिजेत. त्या वाईट सवयी कोणत्या हे जाणून घेऊया. नंबर 1, मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं त्यांच्या सध्याच्या काही वाईट सवयी घातक ठरत आहेत. बदलत्या जीवनशैलीमुळे लहानपणापासूनच मुलांच्या हातात मोबाईल आलाय. जंक फूडचं सेवनही वाढलंय. TV, internet यामुळे मुलांना खोटं बोलण्याची सवयही लागली आहे. मुलांच्या या सवयी बालपणीच बदलणं गरजेचं असतं. नंबर 2, खोटं बोलणं. इतरांचं अनुसरण करून किंवा समाजात इतरत्र पाहून मुलं खोटं बोलायला शिकतात. खोटं बोलल्यामुळे मुलांचं व्यक्तिमत्व बिघडतं. त्याऐवजी खरं बोलणं किती गरजेचं असतं, प्रामाणिकपणाचं महत्त्व काय असतं हे मुलांना शिकवलं पाहिजे. खरं बोलण्याच्या सवयीमुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल व समाजात त्यांना सन्मान दिला जाईल. स्वतःची ओळख बनवा व तुमच्यातले चांगले गुण विकसित करा असं मुलांना सांगितलं पाहिजे. स्वावलंबी बनणं आणि स्वतःची ओळख तयार करणं महत्त्वाचं असतं हे मुलांना पटवून द्या. नंबर 3, रात्री उशिरापर्यंत जागरण करणं. बदलत्या जीवनशैलीमुळे मुलं रात्री लवकर झोपत नाहीत. रात्री उशिरापर्यंत जागतात आणि सकाळीही उशिरा उठतात. यामुळे त्यांचं झोपेचं चक्र बिघडतं. त्याचा त्यांच्या शारीरिक व मानसिक विकासावर परिणाम होतो. मुलांना रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठवण्याची सवय लावली पाहिजे. Number 4, screen time. हल्लीची मुलं खेळण्यापेक्षा अधिक वेळ मोबाईल, टॅब, TV पाहण्यात घालवतात. यामुळे त्यांचा वेळ वाया जातो. त्यांचं मानसिक व शारीरिक आरोग्य बिघडतं. डोळ्यांवर ताण येतो, झोप कमी होते. त्याऐवजी मुलांना मैदानात खेळू द्या. त्यांना वेळेचं महत्त्व समजावून सांगा. स्क्रीन पाहण्यासाठी वेळ ठरवून द्या. यामुळे त्यांचा स्क्रीन टाईम मर्यादित राहील. तर मुलांच्या या सवयी लवकरात लवकर सुटाव्यात यासाठी प्रत्येक पालकानं प्रयत्न केले पाहिजेत. यामुळे पुढची पिढी सुदृढ व निरोगी बनेल.